Good evening. म्हणजे ऑलमोस्ट ना बायकांचं फेवरेट टॉपिक की साड्या, म्हणजे साडी ही बायकांना प्रचंड आवडतात. की राहिलं कमी जरी राहिलं ना तरी पण आपल्याला असं वाटतं की अरे नाही, माझ्याकडे आता एक पण साडी नाही आहे, असं होऊन जातं आपल्याला. म्हणजे कुठे फंक्शनला जायचं राहिलं का लग्न वगैरे असं राहतात, तर सगळे तर लग्न सगळं सेटअप वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेल. आणि आज मी दाखवते की माझ्या फेवरेट साड्या, की माझ्या प्रचंड फेवरेट आहे. किती पण नाही बोललो तरी म्हणजे मी बघा साड्या घालत नाही, मला साड्या आवडतात पण इतकं नाही आवडत. असं म्हणजे ला बोलतो ना की फेवरेट आहे खूपच, कंटिन्यू कंटिन्यू साड्या. बाकी इतर वेळी तर मा मी साडी नाही घालत, माझा ड्रेस किंवा माझं जीन्स वगैरे असंच राहतं. ज्या ज्या हजार म्हणजे सांगू नाही शकत की फेवरेट, म्हणजे मी कोणत्या पण किती पण साड्या घेतल्या ना तर फेवरेट लिस्टमध्ये त्या माझ्या साड्या राहणारच आहे. तर मी तुम्हाला दाखवते, सगळ्यात पहिले दाखवते माझ्या लग्नाच्या साडी मी. तर ही आहे माझ्या लग्नाची साडी, म्हणजे खूप मोठी आहे, सॉरी खूप छान आहे, असं राणी कलर याचा. मी तुम्हाला वाटलं तर ना फोटो पण माझा शेअर करेल याच्यावरती, साडीचा फोटो शेअर करेल मी तुम्हाला. खूप सुंदर साडी आहे आणि ना माझी फेवरेट आहे, कारण की हा कलर ना खूप जास्त उठून दिसतो, हा राणी पी राणी कलर. असे ना याला ब्ल्यू कलरचे बॉर्डर आहे, सॉरी ब्ल्यू नाही, हा असं म्हणजे जांभळा कलर आहे, असं छान बॉर्डर आहे आणि खरंच खूपच सुंदर आहे ही साडी. म्हणजे मी आत्ता पण ही साडी घातली ना तर एक नंबर आहे, दिसते पण एकदम भारी साडी आणि मला खूपच आवडते. आणि हा कलर तर मला जेव्हा टाकली त्याच टायमाला आवडला आवडला मी ही घेऊन टाकली होती साडी. मी जास्त कोणत्या साड्या बघ. हां, ही साडीची प्राईस सांगते. ही साडी मी पंधराशे साडेपंधराशे रेंजमध्ये घेतलेली होती ही साडी. जास्त महाग पण नाही ही साडी, साडेपंधराशे का पंधराशेच्या आसपासची रेंज आहे या साडीची. आणि सेकंड साडी ही वाली, तर तुम्हाला दाखवते की ही ही ना ही पण पाहिजे आणि खूप म्हणजे खूप सुंदर ही पण मला ही साडी पण खूप आवडते आणि खूप छान दिसते. हा कलर पण एकदम भारी दिसतो, आंबा आंबा कलर नाही हा, माझी फर्स्ट दिवाळी दिवाळी होती तेव्हा घेऊन दिलेली होती. आणि म्हणजे सांगते ना तुम्हाला मी जास्त घेत नाही, हा एकच साडी फक्त दाखवेल मी तुम्हाला, ती पण फक्त ती साडी घेतली असेल मी एक, हां दोन अशा साड्या घेतल्या असतील मी महाग.
जास्त साडी नाही घेत, कारण की असं होऊन जातं ना की प्रमोद मला म्हणतो की तुझ्याकडे एवढ्या साड्या पण तू घालतच नाही तर तू घेतीच कशाला, असं होऊन जातं. आणि जेव्हा पण मी कुठे जायचं राहिलं म्हणजे मी ते साड्या घालते, एकदा दोनदा साड्या घातल्या, फोटोज काढले आणि जर मी पोस्ट केले ना तर मला परत सेकंड टाईम साडी घालून पोस्ट करायला खरंच आवडत नाही, मला नाहीच आवडत ते. पण त्याचं म्हणणं असं असतं की तुला तू एवढ्या साड्या घेते आणि त्या साड्या काय तुला पुजायला ठेवते का तू घरामध्ये, होऊन जातं. आणि मला खरंच ना म्हणजे आवडतं, मी असं म्हणत नाही की साड्या जरी मी घालत नाही तरी पण मला जेव्हा फंक्शन राहू, सणवार राहू, पण मला साडी घ्यायला आवडते. आणि छान म्हणजे साड्या हलक्या असो या कशा पण असो, पण छान क्वालिटी म्हणजे कपडा वगैरे सूत ते बघून व्यवस्थितच चांगली साडी घेते. आणि माझ्या ज्या पण साड्या त्या खरंच सगळ्या घेतलेल्या पण सुंदर साड्या आहे, म्हणजे प्रत्येकाला त्या साड्या आवडतात माझ्या. तर अशा साड्या मी ती दाखवते मी तुम्हाला नेक्स्ट जेव्हा आपण सगळं झा दाखवू त्यानंतर मी तुम्हाला. आता तिसरी साडी आहे ही वाली, एक सेकंड, साडी जे की ही पण ना मला असं वाटतं की हजार बाराशेच्या रेंजमध्ये आहे, ही हजार बाराशे असेल दिसते ही साडी. ही पण ना मला खूप आवडते, खरं सांगते मी, म्हणजे मला ही सुद्धा बघितला बघितला ना मला ही साडी खूप आवडली होती. अशी सेम माझी म्हणजे माझ्या सेम अशीच, फक्त कलर वेगळे, माझी पैठणी. आणि त्या पैठणीसाठी म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी पैठणी म्हणजे माझ्याकडे पैठणीमध्ये दोनच असतील. ही ही सुद्धा एक ना दाखवली ना तुम्ही तुम्हाला सेकंड नंबरची, ती सुद्धा ना पैठणीच आहे, पण मला ना कलर कसा हवा होता की पर्पल असा वांगी कलर पण नाही, थोडा पर्पलमध्ये तुम्हाला दाखवते मी तशा शेडमध्ये मला पाहिजे होता. आणि तेव्हा जाऊन मला पैठणीमध्ये पैठणीमध्ये भेटली साडी. आणि ही साडी तर अरे ही साडी तर माझी फेवरेट आहे, म्हणजे तुम्हाला दाखवते, अशी जास्त दिसत नाही असं आहे, हां छान दिसतो आणि एकदमच उठून दिसतो, त्यामुळे काही विषय नाही या कलरचा. आणि तुम्हाला आता सगळ्यात माझी फेवरेट साडी दाखवते, फेवरेटच आहे प्लीज, माझ्या तर प्रचंड फेवरेट आहे असं बोलेल. आपल्या बायकांचं असं आहे की आपण किती पण नाही म्हटलं तरी आपल्याला साड्यांची खूप आवड, आपण नाही घालत तरीसुद्धा आवड. बघू शकता तुम्ही साडी किंवा मला दोन. आणि ही एक साडी लास्टची जी की आत्ताच घेतली आहे मी, सेलमध्ये घेतलेली, ही कापरामध्येच होता सेल तेव्हा घेतली असेल मी, हां तेव्हाच घेतली ही साडी. ही पण साडी ना खूप सुंदर आहे, जास्त वर्क नाही याला, कारण की ऑलमोस्ट सेलमध्ये होतं तर एवढ्या वर्क वगैरेच्या साड्या तिथे जास्त बघायला भेटलंच नाही मला. पण ही पण एक सुंदर आहे. तुम्हाला मी ना सगळ्यांचे फोटो शेअर करेल, मी तुम्हाला दाखवेल प्रत्येक साडीचे म्हणजे बनवते ज्याच्या साड्या दाखवते त्याचे ते फोटो मी तुम्हाला शेअर करेल. तर ही सुद्धा एक सुंदर साडी होती. ही पण बहुतेक बाराशे का तेराशेच्या रेंजमध्ये ते तेव्हा सेल चालू होता म्हणून ही घेतली मी सेलमध्ये. तर ही सुद्धा सुंदर साडी आहे, छान वाटते, छान दिसते पण. तर अशा माझ्या आहे. माझ्या अजून भरपूर आहे साड्या, पण ज्या माझ्या फेवरेट लिस्टमध्ये बोलले ना तर त्या एवढ्या साड्या आहे माझ्या. आणि तो जाते पण तो मार्जिनिंग करतच नाही तिथे. आता ठीक आहे, साड्यांच्या बाबतीत काय करणार आहे, तिथे तर करू शकत नाही एवढं. त्यांचा एक कधी कधी फिक्स रेट राहतो, तर त्या फिक्स रेटवरच त्या साड्या हे देतात. पण बाकीच्या गोष्टींमध्ये म्हणा तर करत नाही मी आणि ती सवय चालूच राहतील. तर त्यानंतर मी आता पहिले सगळं आली आहे त्यांच्या हळदीला घालणार आहे मी ती साडी.